त्याच्यानंतर आपली मागणी आहे अधिवास प्रमाणपत्र. अधिवास प्रमाणपत्र मिळवण्यासाठी स्वयंघोषित व ओळखीच्या प्रमाणपत्राची अट काढून टाकावी. फार महत्त्वाचा विषय आहे, कारण भा महाराष्ट्राबाहेरून रोजी पैसा कमवायला आलेले लोक इथे येऊन अधिवास दाखला काढतायत आणि इथे स्थायिक होत आहेत, इथले मतदार होत आहेत आणि त्याचे मोठे परिणाम आपल्याला भोगावे लागत आहेत. तर आपली प मागणी अशी आहे की त्या अधिवास दाखला जो पंधरा वर्षासाठी देतात, तर त्या देताना जर एखाद्याकडे राहण्याचा पुरावा नसेल तर तो स्वयंघोषित पत्र देतो किंवा स स्थानिक नगरसेवकाचं पत्र देतो की हा व्यक्ती इकडे इतके इतके राहतो. तर हे सरासर चुकीचं आहे. तुम्ही जर ह्या इथे राहत असाल तर तुमच्याकडे इथल्या घराची तुमचं रहिवासाचा दाखला असणार आणि जर भाड्याने राहत असाल तर भाडे करारचा असणार. तर तुम्हाला पंधरा वर्षाचा भाडे करार किंवा रहिवास दाखला तुम्हाला स सरकारला द्यायचा आहे तरच प्रमाणपत्र अधिवास द्यावं, अशी आपली मागणी.
स्वायत्त महाराष्ट्र, महाराष्ट्रात येणाऱ्या स्थलांतरितांवर निर्बंध आणणारा कायदा, महाराष्ट्रात येणाऱ्या स्थलांतरितांवर निर्बंध आणणारा कायदा. मराठी भाषा टिकलीच पाहिजे. मराठी भाषा, स्वायत्त महाराष्ट्र, स्वायत्त महाराष्ट्र.